तर बघा, व्यंकटेश स्तोत्रम नित्यसेवेमध्ये कसे पठण करावे, व्यंकटेश स्तोत्रम पठण करण्याचे नियम, रोज किती वेळा वाचावे, दररोज आपण वाचू शकतो का, अशा बऱ्याच विविध प्रश्नांबद्दल आजचा हा ब्लॉग. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, बऱ्याच घरांमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचे पाठ केले जातात, संकल्पयुक्त सेवा केली जाते. कोणी 3 दिवसाचे वाचते, तर कोणी 108 दिवसाचे वाचते, तर कोणी 51, 21 किंवा 11 दिवस सुद्धा करतात. ज्याला जसं जमतं अगदी त्या पद्धतीने ते वाचन करत असतात. पण आपण अगदी नित्यसेवेमध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकतो. तर ते कशा पद्धतीने? तर बघा, सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्रम हे तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा वाचू शकता किंवा प्राकृतमध्ये सुद्धा. आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये किंवा आपल्या जवळच्या केंद्रामध्ये आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्रम दिलेलं आहे, त्यातूनच आपण सर्व पठण करत असतो. तर बघा, भगवान विष्णू हे जगाचे चालक, मालक आणि पालक आहेत. ते सगळ्यांचं कल्याण करतात आणि महाराज आणि भगवान विष्णू हे एकच आहे. तर ते सगळ्या जगाचे पालन करत आहे, ते सगळ्यांचं कल्याण करतात, तर तुमचं माझं का नाही करणार? तर आपल्या आयुष्यात आर्थिक अडचणी नसतील तर देवाच्या कृपेने सगळं चांगलं चाललेलं आहे. तरी सुद्धा दररोजच्या नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचं जर तुम्ही पठण करायला सुरुवात केली तर बघा, तुम्ही जर आर्थिक अडचणीमध्ये असाल, मानसिक कष्ट आहे, शारीरिक कष्ट आहे, यांच्यामध्ये तुम्हाला जर जमत असेल त्या पद्धतीने तुम्ही वाचू शकता आणि ते कष्टसुद्धा तुमचे लवकरच या सेवेने दूर होतील. जेव्हा तुम्ही सकाळी देवपूजा करता किंवा नित्यसेवा करता तेव्हा पठण केलं अगदी तरी चालेल, किंवा संध्याकाळी तुम्ही जरी पठण केलं तर अतिशय चांगलं. कारण बघा, संध्याकाळची ही वेळ तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लावण्याची वेळ असते आणि त्यावेळी माता लक्ष्मीचं आगमन होतं. बघा, माता लक्ष्मीला काय प्रिय आहे, तर माता लक्ष्मीला तिला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. बघा, ज्या ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे कधीच कशाची कमी पडत नाही. म्हणून आपल्याला सुद्धा परमपूज्य गुरुमाऊलींनी देखील दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा सांगितली आहे, जेणेकरून भगवान विष्णूंची सेवा ही प्रत्येक घरामध्ये प्रत्येक सेवेकऱ्यांकडून व्हावी. म्हणून तुमची इच्छा असेल तर तुम्ही सकाळी सुद्धा पठण करू शकता, दुपारी पठण करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी घरामध्ये जेव्हा देवपूजा होते संध्याकाळची तेव्हा छान असा आपण कापूर जाळतो तेव्हा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता. बघा, जे लोक एकदा पठण करणार आहेत त्यांनी संस्कृतमध्ये सगळंच पठण करावं, पण जे लोक 2 वेळा 3 वेळा पठण करणार आहे त्यांनी मात्र सुरुवातीला व्यंकटेश स्तोत्रम हे वरतून म्हणजे व्यंकटेश स्तोत्रम पठण करावं आणि नंतर फलश्रुती पठण करावी. बघा, व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नति विक्रम संघर्षो निरुद्ध शेपाद्रियो त्रिपरेच जनार्दनम पद्मनाभो व्यंकट चलवासिनी सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल्य गोविंदो गोपती कृष्ण केशव गरुडध्वज वाराहो वामनश्च नारायणो अक्षध्वज. या पद्धतीने इतकं सुंदर असं अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये व्यंकटेश स्तोत्रम हे पठण करून होतं. बघा, तुम्ही मराठीमध्ये वाचत असाल तरी चालणार आहे, मात्र मराठीमध्ये थोडं मोठं आहे आणि संस्कृतमध्ये अगदी छोटंसं. बघा, तुम्ही जर 3 वेळा पठण करत असाल तर 2 वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करावं आणि तिसऱ्यांदा पूर्ण म्हणावं, अगदी फलश्रुती सहित. कारण कोणतीही सेवा करत असताना जेव्हा आपण एक आवर्तन होतं, 2 आवर्तन होतं, त्याच्यानंतर आपण फलश्रुती म्हणत असतो आणि तिसऱ्यांदा म्हणून पूर्ण म्हणायचं आहे. तुम्हाला जमत नसेल किंवा तुम्हाला जमत असेल अगदी त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता, मराठी किंवा संस्कृत. 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा या पद्धतीने 11 वेळा विषम संख्येमध्ये तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. सुरुवात केली तर खूपच सुंदर आहे, लगेच वाचून होतं. कारण बघा, रात्री 12ला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा प्रत्येकाने होत नाही किंवा शक्य नाही, कारण बऱ्याच छोट्या छोट्या अडचणी असतात किंवा 12ला मला जमत नाही आणि ती सेवा मात्र खूप छान पद्धतीची आहे, आंघोळ वगैरे करावी लागते आणि इतकी व्यवस्थित अशी सेवा प्रत्येकालाच जमणार नाहीये. पण अशा वेळी तुम्ही जर दुपारी, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही सेवा अगदीच करू शकतात. याला कोणतेही अटी नियम काहीच नाहीये, अगदी साधी आणि सोपी नित्यसेवेमध्ये केली जाणारी ही सेवा आहे. बघा, रात्रीच्या वेळी संकल्पयुक्त सेवेचा अनुभव हा प्रत्येकाला येतो आणि ती तितकीच महत्त्वपूर्ण पण आहे. पण एवढे नियम प्रत्येकाला पाळणे शक्य होत नाही किंवा जमणार नाही किंवा काही कारणास्तव होत नाही, अडचणी सुद्धा येतात. म्हणून अगदी साधी, सोपी आणि कोणतेही नियम न पाळणारी सेवा दररोज संध्याकाळी तुम्ही जर व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा, 3 वेळा, 5 वेळा किंवा 1 वेळा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला जमेल अगदी तशा पद्धतीने साधी, सोपी आणि सुंदर, कोणताही नियम नाही, पण खूपच सुंदर अशी ही सेवा आहे. तुम्ही दररोज सायंकाळी देवघरामध्ये देवपूजा करत असताना शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तेलाचा तर लावायचाच, पण शुद्ध गाईच्या तुपाची छान अशी फुलवात लावावी.
आणि त्याच्यानंतर श्रीसुक्तमचं पठण करावं, श्रीसुक्तमचा पाठ म्हणावा आणि मग व्यंकटेश स्तोत्र म्हणावं आणि स्वतः हा अनुभव घेऊन पहा. जेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची दररोज सेवा होते ना, नक्कीच तुम्ही ही सेवा एक महिना जरी केली तरी निश्चितच अनुभव तुम्हाला येईल. महिनाभर किंवा थोड्या दिवसांनी आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतील, हळूहळू कमी होण्यास मदत होईल. कारण बघा, माता लक्ष्मी ही देखील आणि भगवान विष्णूंची सेवा ज्या ज्या घरात होते तिथे कधीच कशाची कमी पडत नाही. सुख, शांती आणि समृद्धी सर्व तुम्हाला मिळेल. आपण हळूहळू या सर्व सेवा करतो तेव्हा आपलं शरीर शुद्धीकरण होतं, आपलं मन शुद्धीकरण होतं. जेव्हा ह्या गोष्टी आपल्याकडून घडतात तेव्हा आपली विचारशक्ती चांगली होते आणि आपले विचार चांगले होतात. आपले विचार चांगले झाल्यामुळे आपल्या आयुष्यात बदल होतात, सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात आणि या सेवेमुळे चांगला मार्ग आपल्याला मिळतो. चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. व्यंकटेश स्तोत्रम इतकं प्रभावी आहे ना, तुम्हाला जमेल तसं तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने पठण करू शकता. सकाळ, संध्याकाळ किंवा दुपार कधीही फक्त नित्य नियमाने पठण करा आणि खरंच अनुभव घेऊन बघा. फक्त अनुभव येण्यासाठी आपल्या सेवेमध्ये सातत्य असलं पाहिजे. कारण बघा, एखादी गोष्ट जर खरंच मनापासून सातत्यपूर्ण केली आणि महाराजांवर विश्वास ठेवला तर 100% नक्की अनुभव येतो. तुम्ही वाचन झाल्यावर पुन्हा श्रवण करू शकता घरामध्ये, जेणेकरून लवकरच तुमचं पाठ होईल. किंवा मोबाईलमध्ये तुम्ही श्रवण जरी केलं तरी कानावर पडतं, पण वाचन केलंच पाहिजे, जेणेकरून आपल्या मुखातून ते शब्द बाहेर पडतील तेव्हाच लवकर अनुभव येतो. या व्यंकटेश स्तोत्रमचा अनुभव खूप सुंदर प्रत्येकाला आलेला आहे. अडचणी कमी होतात आणि परमेश्वराची साथ आपल्याला निश्चितच लाभते. आपण प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, पण प्रामाणिकपणे कष्ट करत असताना आपल्यावर परमेश्वराची कृपा असतेच, म्हणून त्या प्रयत्नांबरोबरच नशिबाची साथ असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून दररोज नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायला सुरुवात करा आणि आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी नक्कीच कमी होतील. एक महिना तरी तुम्ही नित्य नियमाने जर ही सेवा केली तर निश्चितच होईल. अगदी 2-3 मिनिटं लागतात. श्रीसुक्तम म्हटलं तर श्रीसुक्तमला तर निश्चितच 2 मिनिटं लागतात. इतकं सुंदर श्रीसुक्तम आहे. हरिओम हिरण्यवर्ण हरिणी सुवर्णी रजसहस्रजाम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदमा तामाव जात वेदो लक्ष्मी मनपगामिनी अस्य हिरण्य वेदय्य ग्रामस्य पुरुषाणाम. इतकं सुंदर असं आहे का आपण जेव्हा दररोज म्हणतो तर अगदी पाठ होऊन जातात, मग ते संस्कृत असू दे किंवा मराठीमध्ये. आता मी जे तुम्हाला म्हणून दाखवलं ते संस्कृतमध्ये. दररोज संध्याकाळी त्याचबरोबर तुम्ही कालभैरवाष्टकचं सुद्धा पठण करा, कारण कालभैरवाष्टकचं आपण जेव्हा पठण करतो ना तेव्हा घरातील नकारात्मकता हळूहळू कमी होते, माता लक्ष्मीची भगवान विष्णूची कृपा लागते.
व्यंकटेश स्तोत्रमचं आणि श्रीसुक्तांचा पाठ जेव्हा तुम्ही दररोज संध्याकाळी म्हणाल तर माता लक्ष्मी ही अगदी स्थिर स्वरूपामध्ये वास करते. स्थिर स्वरूपामध्ये ती वास करेल. तुमच्या घरामध्ये धन धान्याची कमतरता अजिबात वर्षभर भासणार नाही, पैशाची चणचण राहत नाही, आर्थिक अडचणी हळूहळू का होईना पण त्या कमी होतील आणि निश्चितच तुमचे जे काही आर्थिक परिस्थितीचे मार्ग आहे ते मोकळे होतील. सो तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि आजपासून कोण कोण या सेवेला सुरुवात करणार आहे किंवा कोण कोण आधीपासून दररोज व्यंकटेश स्तोत्रमचं संध्याकाळी पठण करतं ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेली रुटीनचे किंवा आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील विविध सेवा तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. आणि त्यासाठी तुमची साथ असणे आणि स्वामींचा आशीर्वाद नक्कीच डोक्यावर असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. स्वामी तर निश्चितच आपल्या पाठीशी असतात. मनापासून जर आपण सेवा केली तर महाराज कधीही काहीही कमी पडू देत नाही. आजच्यासाठी.